ही मिरची बारीक चिरून घेतलेली, लसूण. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आहे ना रेसिपी बनवणार आहे. तर म्हणजे रेसिपी म्हणजे बटाट्यापासून असणार आहे. आता बटाट्याचं नक्की काय करायचं, नेहमी तेच तेच काय करायचं, बटाट्याची भाजी, बटाट्याचे वडे वगैरे असं काय करायचं. तर आज मी आहे ना बटाट्यापासून बटाटा चोखा बनवणार आहे. तर चला तर मग बघूया आपण कशी ती रेसिपी बनवायची, त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते पण बघू. आता आलू चोखा आहे ना बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी मी सर्वप्रथम आहेत ना हे बॉईल करून बटाटे घेतलेले आहेत. दोन तीन घेतलेले आहेत बटाटे, दोन बारीक आहेत, एक मीडियम साईजचा जरा मोठा आहे. आणि त्याच्यासाठी मी ते दोन कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहेत तीन चार पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, पावभाजी मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ. तर कसं बनवायचं ते चला तर आपण बघून घेऊया. आता मी आहे ना सर्वप्रथम गॅसवर आहेत ना टोमॅटो भाजून घेणार आहे. भाजून घ्यायचे, एका साईडनं ना भाजतच आले. त्यात ना टोमॅटो पण आपले भाजून झालेले आहे. गॅस बंद करते. इथे आहे ना मी कांदा बारीक चिरून घेते. आहे ना भाजून घेतलेला टोमॅटो पण आहे ना असं बारीक चिरून घेते. ना हिरवी मिरची एक, हे पण बारीक चिरून घेते. खूप ही कोथिंबीर हे पण बारीक चिरून घेते मी. ते आहे ना ही लसूण आहे ना बारीक चिरून घेते. इथे आहे ना का टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, कोथिंबीर बारीक चिरून झालेले आहेत. आता हे बॉईल करून घेतलेले बटाटे आहेत ना ते मी सोलून घेणार आहे. बटाटे आपण सोलून घेऊया.
हे बघा, इथे आहेत ना हे बटाटे आहेत ना स्मॅश करून झालेले आहेत. स्मॅश करून झाले ना की त्याच्यानं ह्याच्यामध्ये आहे ना चवीनुसार मी मीठ घालणार आहे, लाल तिखट, ह्याच्यामध्ये आहे ना मिरची पण ॲड करणार आहे मी. त्याच्यामध्ये आहे ना हे कांदे चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, ही मिरची बारीक चिरून घेतलेली, लसूण आणि ही कोथिंबीर सगळं मिक्स करायचं ह्याच्यामध्ये घालून. त्याच्यामध्ये आहे ना उकडलेल्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आहे ना मी एक चमचा पावभाजीचा मसाला ॲड करते आणि वरून आहे ना मी तेल पण टाकणार आहे. वरून आहे ना थोडंसं तेल टाकायचं आणि हे ना हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं की आपला हा तयार झाला आलू चोखा खाण्यासाठी तयार. चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला आहे ना बटाट्याची भाजी वगैरे असं खाऊन तेच तेच खाऊन कंटाळा येतो, मग असं नवीन काहीतरी ट्राय करायचं. छान, हे बघा हे तयार झालेलं आहे आलू चोखा. साधी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे आलू चोखा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि ही तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारी आहे रेसिपी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.